नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोनाराला खोटी सोन्याची चैन देऊन 70,000 रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन आरोपींना तळेगाव MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तक्रारदार विक्रांत गणेश दाभाडे, वय वर्ष 19, राहणार माळवाडी, तालुका मावळ यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 3 मार्च 2025 रोजी दुपारी 2:15 वाजता ते आपल्या हरिओम ज्वेलर्स या दुकानात असताना दोन अनोळखी इसम दुकानात आले. त्यांनी एक सोन्याची चैन मोडण्यासाठी दिली व ती खरी असल्याचा दावा केला. खात्री पटल्यावर त्यांनी 70,000 रुपये घेऊन ते पसार झाले. मात्र काही वेळानंतर ही चेन बनावट असल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासासाठी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले. पोलीस हेड कॉन्स्टेबल अनंत रावण आणि पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर यांनी गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा माग काढला. अखेर आरोपी गणेश शिवाजी भिंगारे, वय वर्ष 36, राहणार फणस डोंगरी, पेन, रायगड आणि राकेश भवनाजी पासड, वय वर्ष 42, राहणार आर्चिड बिल्डिंग, अंबरनाथ पश्चिम यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्याकडून 70,000 रुपयांची रोकड हस्तगत केली आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, तळेगाव MIDCचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, हेड कॉन्स्टेबल अनंत रावण, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस कॉन्स्टेबल भीमराव खिलारे, विनायक शेरमाळे, स्वराज साठे, रमेश घुले यांनी उघडकीस आणला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.